सध्या आपल्या सर्वांचेच नवरात्रीचे उपवास चालू आहे आणि उपवास चालू आहे म्हटल्यावर काहीतरी गोडसुद्धा खाण्याची नक्कीच इच्छा होते, पण काय बनवायचं ते सुचत नाही कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये. चला तर आज आपण अशीच एक बर्फी ट्राय करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपण थोडेसे ड्राय रोस्ट करायचे आहे. त्यानंतर ड्राय रोस्ट करून झाले की थोडीशी साल काढून घ्यायची आहे. सर्व साल नाही काढायची शेंगदाण्याची, काही राहू द्यायची. त्यानंतर एक मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये सर्व शेंगदाणे घालून घेतले आणि थोडंसं असं जाडसर असं पावडर मी बनवणार आहे. एकदम बारीक एकदम बारीक पावडर अजिबात नाही बनवायचे, थोडेसे जाडसरच क्रश्ट करायचे आहेत या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ते जे आपलं पावडर आहे शेंगदाण्याचे एक मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आपण सर्व जे पावडर आहे त्या या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने मी किसलेलं खोबरं जे असतं आपलं सुकं खोबरं, तर ते सुद्धा एक वाटी घेतलेलं आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने आपल्याला सर्व मेजरमेंट करायचं आहे. त्याने काय होईल, एकदम माप व्यवस्थित राहील आणि बर्फीसुद्धा एकदम व्यवस्थित होईल, बिघडणार तर अजिबात नाही. त्यानंतर इथे गॅसवर कढई तापवायला ठेवलेली होती. त्यानंतर जे आपले शेंगदाण्याचे बारीक पावडर आहे म्हणजे क्रश्ट शेंगदाणे आहे आणि खोबरं जे आहे किसलेलं त्याला आपण 2 ते 3 मिनटं छान असं ड्राय रोस्ट करून घेऊया. त्याने काय होईल, जे खोबरं आहे त्याचा एक वेगळा फ्लेवर येईल, थोडंसं कुरकुरीत होईल. त्याने काय होईल, बर्फीमध्ये सुद्धा ते थोडंसं क्रंची राहील. त्यानंतर ते जे आपलं 2 ते 3 मिनटं जे आहे रोस्ट करून झालेलं आहे. त्यानंतर मी परत ते सर्व जे आहे एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. परत आपण मिक्सरचं जार घेणार आहोत. त्यामध्ये मी 2 वाटी दूध घातलेलं आहे. तर या पद्धतीने नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्या, सकाळचं दूध असलं तरी चालेल, फक्त नॉर्मल टेम्परेचरचं घ्या, गरम घेऊ नका किंवा खूप थंड घेऊ नका. त्यानंतर ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने 2 वाटी दूध, त्याच वाटीने एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर. त्यानंतर मी 50 ग्रॅम काजू बदाम घेतलेले आहे, म्हणजे 25 ग्रॅम बदाम 25 ग्रॅम काजू या पद्धतीने. त्यानंतर 3 ते 4 वेलायची घातली त्यामध्ये, त्याला आपण छान असं फिरवून घेऊया. काजू बदाम जे आहेत एकदम बारीक करून घ्यायचे आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं क्रीमी मलाई टेक्स्चर जे आलेलं आहे त्यानेच आपली जी बर्फी एकदम बेस्ट होणार आहे. एकदम मलाई मलाई आणि क्रीमी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. या बर्फीमध्ये 3 बर्फीचे आपल्याला फ्लेवर येणार आहेत. एक म्हणजे कलाकंद, त्यानंतर एक शेंगदाणा चिक्की आणि एक खोबऱ्याची बर्फी. तर तिन्ही बर्फीची जी टेस्ट आहे ती आपली एकाच बर्फीमध्ये आज येणार आहे. त्यानंतर परत कढई ठेवली तापायला, त्यामध्ये 2 चमचे तूप घातलं, ते जे आपलं क्रीमी टेक्स्चर होतं ते घालून घेतलं. ते थोडंसं नॉर्मल गरम झालं की आपल्याला जे आपले खोबरं आणि शेंगदाण्याचं जे मिक्स आहे ते त्यामध्ये हळूवारपणे घालून घ्यायचं आहे. थोडंसं एकदम नॉर्मल गरम करायचं आहे, खूप उकळ वगैरे नाही घ्यायची. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता नॉर्मल गरम झालेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं करून जे आपलं खोबरं आणि शेंगदाण्याचं जे मिक्सचर आहे ते थोडं थोडं करून घालून हलवत राहायचं आहे. एकच डायरेक्शननी व्यवस्थित हलवत राहायचं आहे. त्याने काय होईल, एकही गाठ होणार नाही आणि कन्सिस्टन्सीसुद्धा व्यवस्थित राहील. त्यानंतर जे आपलं परत राहील थोडंसं घालूया, परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्यामध्ये एकही गाठ होणार नाही आणि ते व्यवस्थित मिक्ससुद्धा होईल. तुम्ही याच पद्धतीने याच मेजरमेंटने जर केलं तर तुमची बर्फी जी आहे अजिबात बिघडणार नाही आणि एकदम व्यवस्थित अशी होईल. त्यानंतर सर्व जे मिक्सचर आहे ते मी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता एकच डायरेक्शनने फिरवत राहायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटामध्ये ते बर्फी जी आहे आपली होऊन जाते. त्याचे एकदम आपल्याला मिक्स करून एकदम असं व्यवस्थित जे आहे बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी आपली जी आहे थिक व्हायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने हलवत राहायचं आहे आपल्याला. जर आपण नाही हलवलं तर एकतर खाली तरी लागेल किंवा मग गाठी तरी होतील, त्यामुळे हलवतच राहायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटामध्ये इझी बर्फी होऊन जाते आपली. हे बघा तुम्ही कलरसुद्धा त्याचा थोडासा बदललेला आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा आपली थिक होत आहे. चला तर आपली बर्फी होत आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज प्लीज नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा या ठिकाणी जे आहे कन्सिस्टन्सी एकदम थिक अशी झालेली आहे आणि आपल्याला आपली बर्फी आता होईल तर हे चेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक चमचा घ्या किंवा उलथनं घ्या, काही पण घेऊ शकता तुम्ही, त्यामध्ये ठेवून बघायचं. जर ते आजूबाजूला जर आपलं मिक्सचर म्हणजे एक बाजूला जर ते आपलं मिक्सचर जे आहे सरकत असेल तर समजायचं अजून थोडं करायचं आहे, नाही सरकलं तर ओके आहे. त्यानंतर एक ताट घेतलं, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं, तुपाने छान असं सर्वकडं ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, आपली जी बर्फी आहे एकदम सोप्या पद्धतीने निघून येईल. त्यानंतर त्यामध्ये जे आहे मी ते सर्व बर्फीचं मिक्सचर घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची किंवा मग एखादं झाकण तुम्ही काही घेऊ शकता, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि ते तुपाने आपल्याला अलगदपणे अशी थापून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही विश्वास नाही ठेवाल, खाण्याला सुद्धा इतकी अमेझिंग आहे आणि न्यूट्रिशनने सुद्धा भरपूर आहे. शेंगदाण्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम सगळंच असतं, त्यामुळे भूकसुद्धा लागणार नाही उपवासामध्ये, एकदम दमदमीत असं काहीतरी खाल्ल्यासारखं वाटेल. तर या पद्धतीने जे आहे बर्फी जी आहे व्यवस्थित थापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, टेक्स्चर बघा, कलर बघा, एकदम परफेक्ट अशी जी आपली बर्फी आहे रेडी झालेली आहे.
त्यानंतर आपण याला थोडंसं खोबऱ्याने गार्निश करूया. तर या ठिकाणी मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर शेंगदाण्याने गार्निश करा किंवा मग पिस्त्याने करू शकता, बदामने, तुम्ही जे तुम्हाला आवडेल, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याने तुम्ही नक्कीच गार्निश करू शकता. त्यानंतर हळूवारपणे जे आहे हाताने थोडंसं आपल्याला जे आहे खोबरं थोडंसं थापून घ्यायचं. त्याने काय होईल, ते खोबरं व्यवस्थित मिक्स म्हणजे त्याला लागेल, पडणार नाही. तर या पद्धतीने जे आहे मी बर्फी बनवून घेतलेली आहे. आता आपण याला एक थोडं अर्धा तास मी रेस्ट देऊन घेतलेली आहे. तर बर्फी आपली व्यवस्थित झालेली आहे. तर या प्रकारे मी कापसुद्धा बनवून घेतलेले आहे आणि एकदम क्रीमी, एकदम मलाईदार, एकदम अशी खरपूस जी आहे आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम बेस्ट आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.